सकाळ. आज संकष्ट चतुर्थी म्हणून आपण गणेश स्तवन करणार आहोत. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक पहिला स्तवन नाम, समास दुसरा गणेश स्तवन नाम. श्रीराम समर्थ. ओम नमोजी गणनायका, सर्व सिद्धी फळदायका, अज्ञान भ्रांती छेदका, बोधरूपा, माझे अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मग वाग शून्यास वदवावे, कृपा करे कटाक्षे करुनिया. तुझे कृपेची नि बळे, वितुळती भ्रांतीची पडळे, आणि विश्वभक्ष काळे दास्यत्व कीजे, येता कृपेची निजवडी, विघ्ने कापती बापुडी, होऊन जाती देशधडी नाम मात्रे. म्हणून नामे विघ्नहर, आम्हा अनाथांची माहेर, आदी करुणी हरिहर अमरवंदिती, वंदुनिया मंगळनिधी, कार्य करता सर्व सिद्धी, आघात अडथळे उपाधी बाधू सकेना. जयाचे आठविता ध्यान, वाटे परम समाधान, नेत्री रेघुनिया मन, पांगुळे सर्वांगी, सगुण रूपाची टेव, महालावण्य लाघव, नृत्य करिता सकळ देव, तटस्थ होती सर्व काळ मदोन्मत, सदा आनंदे डुलत, हरुषी निर्भळ उदित, सुप्रसन्न वदनु, भव्य रूप वितंड, भीममूर्ती महाप्रचंड, विस्तीर्ण मस्तकी उदंड, सिंदूर चर्चिला, नाना सुगंध परिमळे, थबकता गळती गंडस्थळी, येथे आली शतपदकमळे, झुंकार शब्दे, मुरडी व झुंडा दंड सरळे, शोभे अभिनव आवळे, लंबित उदर तीक्ष्ण गळे, क्षण क्षणा मंदवस्ती, चौदा विद्यांचा गोसावी, हरस्व लोचन ते हिलावी, लवलवित फडावे कावी, फडव फडव कर्ण थापा, रत्नखचित मुकुट झळाळ, नाना सुरंग फाकती कीळ, कुंडळे तळपती नीळ, वरी झळकते झगमगती, दंत शुभ्र सद्दट, रत्नखचित हेमकट्ट, तया तळपती पत्रे नीट, तळपती लघु लघु, लव लवित मलपे दोद, वेष्टते कंड नागबंद, क्षुद्र घंटा घंटिका मंद मंद वाजती झनकारे, चतुर्भुज लंबोदर, कासे कासीला पितांबर, फडके दोदींचा फणीवर, धुधुकार टाकी, डोलवी मस्तक जीवालाळी, घालून बैसला वेटाळी, उभारुनी नभिकमळी, टकामका पाहे, नाना याती कुशममाळा, व्याळपर्यंत रुळती गळा, रत्नजडित हृदयकमळा, वरी पदक शोभे, शोभे फरश आणि कमळ, अंकुश तीक्ष्ण तेजाळ, एकेकरी मोदक गोळ, तयावरी अतिप्रीती. नटनाट्यकळा कंसुरी, नाना छंदे नृत्य करी, टाळ मृदंग भरोवरी, उपांगे हुंकारे, स्थिरता नाही एका क्षण, चपळ विषयी अग्रगण्य, साजरी मूर्ती सुलक्षण, लावण्य खाणी. रुणझुणा वाजती नेपुरे, वांकी बोबाटती गजरे, घागरिया सहित मनोहरे, पावले दोन्ही. ईश्वर सभेसी आली शोभा, दिव्यांबराची फाकली प्रभा, साहित्य विषयी सुलभता, अष्टनायका होती. ऐसे सर्वांगी सुंदर, सकळ विद्यांचा आगरू, त्यासी माझा नमस्कारू साष्टांग भावे. ध्यान गणेशाचे वर्णिता, मती प्रकाश होय भ्रांता, गुणानुवाद श्रवण करता, ओळे सरस्वती. जयासी ब्रह्मादिक वंदती, तेथे मानव बापुडे किती, असो मानव मंदमती, तेही गणेश चिंतावा. जे मूर्ख व लक्षण, जे काही नावहून हीन, तेची होती दक्ष प्रवीण सर्व विषयी. ऐसा जो परम समर्थ, पूर्ण करे मनोरथ, सप्रचित भजन स्वार्थ, कैलो चंडी विनायका. ऐसा गणेश मंगळमूर्ती, तो म्या स्थाविला यथोमती, वांछा धरुणी चित्ती परमार्थाची. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गणेशस्तवन नाम समास दुसरा.